नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश अँड ट्रेंडी वुमन या चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये डेली वेअर मंगळसूत्राचे काही लेटेस्ट डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. अतिशय सुंदर आणि मॉडर्न डिझाईनचे मंगळसूत्र आज मी तुमच्यासाठी ह्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेले आहे. डेली यूजसाठी तुम्ही आठ ग्रॅमपासून चौदा ते पंधरा ग्रॅमपर्यंत मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. डेली वेअरसाठी लाईट वेट आणि फॅन्सी मंगळसूत्र दिसायलाही फारच ॲट्रॅक्टिव्ह दिसतात. ड्रेसवरती, साडीवरती जर तुम्ही असे लाईट वेट आणि ट्रेंडिंग मंगळसूत्र घातला तर फारच सुंदर दिसाल. डेली यूज मंगळसूत्र हे लाईट वेट, ट्रेंडिंग आणि फॅन्सी असेल तर तितकाच सुंदर लुक येतो. अतिशय सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. जर तुम्हाला ह्यातील कोणताही डिझाईन्स आवडला तर तुम्ही तुमच्या जवळच्या सोनाराला दाखवून असे सेम डिझाईनचे मंगळसूत्र तुमच्यासाठी बनवून घेऊ शकता. ह्यामध्ये कमीत कमी ब्लॅक बीड्स असल्यामुळे हे मंगळसूत्र दिसायला तितकेच ट्रेंडिंग आणि मॉडर्न टाईपचे वाटतात. अतिशय सुंदर सुंदर डिझाईन्स आज मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत. सध्या असे थ्री लेअर मंगळसूत्रसुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. तुम्ही तसे देखील बनवून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.